राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनाने संपूर्ण राजकारणात, खास करून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रचंड गोंधळ आणि अस्थिरता निर्माण झाली आहे. परिणामी बारामतीत झालेल्या विमान अपघातात दादा गेल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आता नेतृत्वाचा पेच निर्माण झालाय. पण आता राष्ट्रवादी पक्षाकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून अजितदादांकडील असलेले महत्वाचे खाते परत मागितले जाणार आहेत असं समजतंय. परंतु एकीकडे असं असलं तरी दुसरीकडे अजित पवारांच्या निधनानंतर मुख्यमंत्री फडणवीस अधिवेशनात अर्थसंकल्प मांडणार असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे अर्थ नियोजन खातं देवेंद्र फडणवीसांकडे जाणार का असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. दरम्यान राष्ट्रवादी पत्र लिहून ते महत्वाचे खाते परत मागून घेणार असल्यामुळे त्या महत्वाच्या खात्याचा प्रस्ताव राष्ट्रवादीत कोणत्या नेत्याला जातो आणि कोणाचं नाव चर्चेत आहे, तसेच अर्थ, उत्पादन शुल्क आणि क्रीडा खातं कोणाकडे जाईल असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहे. आणि याच संदर्भात आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. राज्यातील उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांचा एकोणतीस तारखेला बारामती विमानतळाजवळ झालेल्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी बारामतीत शासकीय इतमामात त्यांचा अंत्यसंस्कार झाला. पण आता प्रश्न असा आहे की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व कोणाकडे जाणार? सध्या पक्षात सुनेत्रा पवार यांचं नाव आघाडीवर आहे. दादांच्या पत्नी असल्याने पक्षातील नेते मंडळी त्यांना उपमुख्यमंत्री पद देण्याची मागणी करतात. दुसरीकडे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचंही नाव चर्चेत आहे. पण इथे सुनेत्रा पवारांच्या वारसदार म्हणून भूमिका आपल्याला जास्त मजबूत दिसते. एवढंच नाही तर मंत्री नरहरी झिरवळ आणि नवाब मलिक यांनी दोन्ही राष्ट्रवादी म्हणजेच शरद पवार आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र याव्यात असं मत मांडलंय. त्यामुळे या नावांच्या यादींमध्ये अनेक जणांचे नावं ऍड होऊ शकतात. पण मुख्य मुद्दा आहे तो आहे तो खाते वाटपाचा. अजितदादांकडे अर्थ व नियोजन तसेच उत्पादन शुल्क आणि क्रीडा खातं होतं. महत्वाचं म्हणजे राज्याचा अर्थसंकल्प तेवीस फेब्रुवारी पासून सुरू होणाऱ्या अधिवेशनात मांडला जाणार आहे. त्यामुळे आता दादांच्या निधनानंतर हे अर्थसंकल्प कोण मांडेल असा प्रश्न पडलेला असताना सूत्रांच्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः अर्थसंकल्प मांडणार असून अर्थ खातं तुर्तास त्यांच्याकडेच राहणार असल्याचं समजतंय. आणि अधिवेशनानंतर हे खातं राष्ट्रवादीतील कोणत्या नेत्याकडे जाईल यावर आता चर्चा होईल. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी फडणवीसांची भेट घेऊन ही खाती पक्षाकडेच राहावीत अशी भूमिका मांडली आहे. यात अर्थ खातं सर्वात महत्वाचं आहे, कारण ते फडणवीस स्वतःकडे ठेवण्याची शक्यता वर्तवली जाते.
परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने याबाबत फडणवीसांना पत्र लिहिण्याची तयारी केली आहे. या पत्रात अजितदादांकडील असणारं महत्वाचे खाते जसं की अर्थ खातं, उत्पादन शुल्क खातं राष्ट्रवादीला परत मिळावीत अशी मागणी केली जाईल. दादांना आवडणारं अर्थ खातं त्यांच्या हट्टाने मिळालं होतं. आता ते फडणवीस स्वतःकडे ठेवतील का? आणि जर कधी फडणवीसांनी हे खातं राष्ट्रवादीला परत केलं तर हे खातं पक्षात कोणत्या नेत्याकडे जाईल असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. एक लक्षात घ्या, दादांच्या अकाली जाण्याने मंत्रिमंडळात पाच खाती रिक्त झाली आहेत आणि राष्ट्रवादी ही खाती टिकवण्यासाठी प्रयत्न करते. दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीसांसमोर आता मोठं आव्हान आहे, कारण शिंदे गटासोबतचे संबंध सांभाळताना त्यांना अजितदादांच्या अनुपस्थित महायुतीची स्थिरता कायम ठेवणं कठीण होऊ शकतं. त्यामुळे फडणवीस आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.